अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज संकष्टी चतुर्दशी आहे, तर आज गणपती बाप्पाची विशेष सेवा कोणती करायची? खूप जण काय करतात, संकष्टी चतुर्थीचा उपवास करता, पण आजच्या दिवशी कोणती विशेष सेवा करायची आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे गणपती बाप्पा विद्या, बुद्धी, बल ही सगळी जी ताकद आहे ती गणपती बाप्पामध्ये आहे. जर तुम्हाला जर देवाने जर सांगितलं तुम्हाला ज्ञान पाहिजे का पैसा पाहिजे, जर तुम्हाला गुरूंनी तुम्हाला विचारलं तुम्हाला ज्ञान हवं की पैसा, तुम्ही काय मागणार मला कमेंट करून अवश्य सांगा. ज्याच्याकडे जे कमी आहे तो व्यक्ती ते मागत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर गणपती बाप्पाची आज जी विशेष सेवा अशी करायची आहे, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते. ती मूर्ती फक्त देवघरामध्ये ठेवू नका, देवघराला वजा करू नका. ती जी मूर्ती आहे त्या मूर्तीला आज तरी, रोज नाही जमत आज तरी त्याच्यावर अभिषेक करायचा. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. जे जॉबमध्ये जाता किंवा संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही डिशमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची, खाली अक्षता टाकायच्या, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल किंवा गणपती अथर्व शीर्ष असेल, गणपती स्तोत्र असेल, ते तुम्ही आज घ्यायचं. आज गणपती स्तोत्र असेल, गणपती अथर्व शीर्ष असेल, त्याचा अभिषेक करायचा. हे अभिषेक केल्यानंतर दूध, पाणी, पंचामृतने अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. मूर्ती धुताना त्याच्यामध्ये थोडा कापूर आणि हळद घ्यायचा, मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. परत जेव्हा तुम्ही कोणतीही आता ही सेवा केल्यानंतर मूर्ती ठेवून द्यायची जागेवर. दिवसभर खूप जण सगळेजण उपवास करत असता, महिन्यातून एक दिवस उपवास असतो. ह्या दिवशी संध्याकाळी रात्रीच्या वेळेस जेव्हा चंद्रोदय असेल तेव्हा आरती करायची. खूप जण काय करता, आरतीच नाही करत, तसाच उपवास सोडता. आरती करायची, गणपती बाप्पाची आरती असेल ती करा. दुर्वा असेल दुर्वा गणपतीच्या डोक्यावर तुम्ही वाहू शकता. तुम्ही आज गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र तसं अनुष्ठान करू शकता. किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र पण जास्तीत जास्त वेळा तुम्ही आज म्हणू शकता. गणपती बाप्पाची ही सेवा केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी हे नैवेद्य आरती तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर आज घरामध्ये हवन करू शकता. हवन कसं करायचं? हवनामध्ये तुम्ही औदुंबराची काडी असेल, पिंपळाची काडी असेल, वडाच्या काड्या असेल, खाली पडलेल्या काड्या असेल, त्या एकत्र करून घरामध्ये हवन करायला पाहिजे. हवनामध्ये एवढी ताकद आहे, खूप ताकद आहे. घरामधले जे निगेटिव्हपणा असेल घरामध्ये वादविवाद भांडणं असेल, घरामध्ये निगेटिव्ह वाटत असेल, वास्तुदोष असेल, काही असेल तर तुम्ही घरामध्ये जर हवन केलं तर घरातले दोष सगळे निघून जातात, मन प्रफुल्लित होतं, पॉझिटिव्ह होतं, मनामध्ये एक प्रकारची एनर्जी येते आणि पॉझिटिव्ह मन होतं, पॉझिटिव्ह. मग हवन करताना तुम्ही कोणत्याही वड असेल, वड, पिंपळ, औदुंबर याच्या खाली पडलेल्या काड्या असेल ते घ्या, गौरी पण गौऱ्या असेल ते टाकू शकता, तूप टाकायचं, हवन करायचं. आणि हवन केल्यानंतर हवनामध्ये तुम्ही गणपतीचा मंत्र घ्या, ओम गण गणपते नमः करू शकता, ते टाकू शकता. परत मोदक टाकू शकता, लाह्या टाकू शकता. ते टाकल्यानंतर ओम गण गणपते नमःचा मंत्राचा जप करा एक माळ. परत गणपती अथर्व शीर्ष म्हणू शकता, गणपती स्तोत्र म्हणू शकता, ह्या गोष्टी करू शकता. हविद्रव्यामध्ये तुम्ही गहू असेल, तांदूळ असेल, साखर असेल, थोडं तूप असेल, हे झालं हविद्रव्य. हे एकत्र करून ह्या मृग याने जे आहे ते हवन करायचं असं. स्वाहा म्हटलं की स्वाहा करायचं. महाराजांच्या नावाने पण तुम्ही 11 वेळा स्वाहा करू शकता. तर आज तुम्ही घरामध्ये हवन करू शकता. आज जे पहिल्यांदा हवन करत असेल त्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही घरामध्ये हवन करा, हवनामध्ये खूप ताकद आहे. आणि आज दिवसभरामध्ये काही नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही गणपती अथर्व शीर्ष हे 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणू शकता. असे खूप जण आहे ते राजूरचा गणपती आहे, म्हणजे आमच्या गावाकडेच आहे, तळेगाव पिंपरीच्या समोर इकडेच राजूरचा गणपती आहे, तिथं पण खूप जण जातात. काही काही जण काळा गणपती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये N1 मध्ये काळा गणपती आहे, तिथे भरपूर जण जातात. काही काही मोरगावला जातात, काही काही पुण्याला जातात, सगळ्या ठिकाणी जातात. म्हणून आपल्या घरामधला जो गणपती आहे त्याची अभिषेक आहे तो आज करायला पाहिजे. तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटोला पण तुम्ही गणपती बाप्पाला लाल फुल खूप आवडतं तर फुल तुम्ही ठेवू शकता, गणपती बाप्पाला फुल ठेवू शकता. परत त्याच्याबद्दल फोटो पूजन पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष जास्तीत जास्त वेळा म्हणायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. आणि जे स्पर्धा परीक्षा देत असेल, जे 10वी 12वी ग्रॅज्युएशन UPSC MPSC exam देत असणार तर तुम्हाला तर चांगलंच आहे. तुम्ही जास्तीत जास्त वेळेस जर गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तर आपली विद्या, बुद्धी, बल आणि कम्युनिकेशन, तुम्ही बोलताना काही काही जण बोलताना अडखळत असेल, काही काही जणांना बोलता येत नाही, काही काही जणांना काय बोलावं सुचत नाही आणि घाबरता. तुमच्या मनातली भीती ही फक्त गणपती अथर्वशीर्ष म्हटल्याने भीती निघून जाईल. त्याच्यासोबत रामरक्षा स्तोत्र घ्यायचं आणि अभ्यास पण करायचा. देवाचा पण करू शकतो, त्याच्याबरोबर अभ्यास पण करायचा. दोन्ही गोष्टी जर तुम्ही सोबत केल्या तर तुम्हाला आयुष्यात कशाचीही कमी पडत नाही.
आणि ह्या ठिकाणी आपण जर दर्शनाला जातो, फक्त संकष्टी चतुर्थीला जे देवबाप्पा असतं का? नाही, रोज असतात. म्हणून रोज तुम्ही गणपती अथर्वशीर्ष असेल किंवा गणपती स्तोत्र असेल, आपल्या लहान लहान मुलांना तुम्ही शिकवा, त्यांना गणपती स्तोत्र म्हणायला लावा, गणपती अथर्वशीर्ष म्हणायला लावा. त्या स्तोत्र मंत्रामध्ये खूप ताकद आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.